अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, तेवीस मे गुरुवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण आज आहे वैशाख मासातील पौर्णिमा तिथी. बघा, संपूर्ण वर्षभरात बारा पौर्णिमा असतात, त्यापैकी आज असणारी जी वैशाख पौर्णिमा आहे ती अत्यंत महत्त्वाची, उपाय आणि सेवा करण्यासाठी उच्च कोटीची आहे, कारण आज सर्वार्थ सिद्धियोग बनत आहे. बघा, आजच्या ज्या पो आजची जी पौर्णिमा आहे या पौर्णिमेच्या दिवशी गजकेसरी योग, गुरु आदित्य योग आणि शुक्र आदित्य योग हे तीनही योग एकत्र आलेले आहेत. त्यामुळे आजचा दिवस माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी किंवा नवीन एखादी जर वस्तू खरेदी करण्यास क करायची असेल तर त्याच्यासाठी, सोनं चांदी यांची खरेदी करण्यासाठी, एखादं वाहन आपल्या घरी आणण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या पौर्णिमे तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर प्रत्येकाची इच्छा असते की जेव्हा महत्त्वाचे आणि चांगले शुभयोग असतात त्या दिवशी आपणही काहीतरी सोनं घ्यावं, एखादी नवीन वस्तू घ्यावी, एखाद्या चांगल्या वस्तूची खरेदी करावी. वाटत खूप असतं पण आपल्याला त्या गोष्टी शक्य होत नाही. पण बघा, आज पौर्णिमेच्या तिथी ही एक वस्तू, या एका झाडाचं फूल जर आजच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरी आणलं तर ते सोन्यापेक्षाही मौल्यवान ठरणार आहे. त्यात आज गुरुवार आहे आणि गुरुवारच्याच दिवशी आलेली ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. फक्त या एका झाडाचं फूल आजच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात आणायचं आहे आणि या फुलाची स्थापना तुम्हाला तुमच्या घरात करायची आहे. याने अखंड तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल, तुमच्या घरामध्ये जे दारिद्र्य आहे ते कुठेतरी समाप्त होईल, गरिबी कमी व्हायला लागेल, तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होईल, व्यवसाय उद्योग असेल तर त्याच्यामध्ये तुमची प्रगती होईल, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. घरात खूप कर्जाचा डोंगर झाला असेल, खूप कर्ज वाढलं असेल तर ते कर्ज कुठेतरी कमी होईल. रोज कुठून ना कुठून का होईना पण या उपायाने तुमच्या घरात पैसा येत राहील. बघा, हा उपाय आपल्याला पूर्ण वर्षभरात फक्त एकदाच करता येतो. सर्वार्थ सिद्धी योग, त्यात गुरुवार आणि त्यात पौर्णिमा, हा योग पुन्हा लवकर नाहीये. त्यामुळे आजची संधी, आजचा दिवस कुणीच सोडू नका. आवर्जून काहीही करा, कितीही प्रयत्न करा, कुठेही शोधा, पण या झाडाचं फूल आपल्या घरात आवर्जून करा. सॉरी, आपल्या घरामध्ये या झाडाचं फूल आवर्जून आणा. आता काय उपाय आहे, कुठल्या झाडाचं फूल आणायचं आहे, हे सगळंच मी व्यवस्थित तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, <clears throat> आज संध्याकाळी पाचच्या पुढे रात्री नऊच्या आतमध्ये ही सेवा आपल्याला करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला जी फुलं लागणार आहेत ती म्हणजे पांढरी रुई. तुमच्या घराच्या शेजारी पाजारी गावात कुठेही किंवा जिथे नर्सरी असते तिथे जा, जिथे पान फुलं भेटतात तिथे जा, कुठेही जा, पण तिथे जाऊन तुम्हाला पांढऱ्या रुईची पाच फुलं आपल्या घरी आणायची आहेत. फुलांचे एक गुच्छ असतात, त्यातली पाच फुलं मोजून पाच फुलं जास्त आणली तरीही चालतील, पण कमीत कमी पाच फुलं आपल्याला आपल्या घरात आणायची आहेत. ही फुलं घरात आणल्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही फुलं बाजारातून दुकानातून घरी आणाल तेव्हा आणत असताना ती अशीच प्लास्टिकमध्ये किंवा दाखवत अशी आणायची नाही, ती लाल रंगाच्या फडक्यामध्ये बांधायची आणि त्याच्यानंतर म्हणजे लाल रंगाच्या कापडात गुंडाळून त्याच्यानंतरच तुम्हाला ती आपल्या घरात आणायची आहे. ही फुलं आपल्या आणल्या ही फुलं आपल्या घरी आणल्यानंतर एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये ही पा पाचही जी फुलं आहेत ती ठेवून द्यायची. याच्यावरती थोडंसं गंगाजल, थोडंसं याच्यामध्ये याच्यावरती थोडंसं गोमूत्र शिंपडायचं. त्याच्यानंतर ही जी फुलं आहेत ती पुन्हा त्या लाल रंगाच्या कापडावरती ठेवून द्यायची. पाचही फुलं लाल रंगाच्या कापडावरती ठेवून द्यायची. पाचही फुलांना हळदी कुंकू अर्पण करायचं, अष्टगंध अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या. त्याच्यानंतर पाच लवंगा घ्यायच्या, यातील एक लवंग हातात घ्यायचं, महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करायचं. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. दोनही सेवा करून झाल्या की ते लवंग एक फुलाजवळ ठेवून द्यायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, एक वेळा पुन्हा एकदा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. त्याच्यानंतर पुन्हा हे जे लवंग आहे हे लवंग त्या फुलाजवळ अर्पण करायचं. तुम्ही विष्णू सहस्त्रनामही म्हणू शकतात किंवा व्यंकटेश स्तोत्र, दोघांपैकी कुठलाही स्तोत्र, ठीक आहे. <clears throat> अशा पाचीच्या पाची लवंगा अभिमंत्रित करून तुम्हाला त्या पाचही फुलांच्या शेजारी ठेवून द्यायच्या आहे. धूप दीप सगळं काही ओवाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लाल रंगाच्या, सफेद रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या छोट्या छोट्या कापडाच्या म्हणजे अशा छोटे छोटे कापडाचे कप्पे करून घ्यायचे, तुकडे करायचे पाच. त्यातील एक कप्पा घ्यायचा, त्याच्यात हे फूल ठेवायचं, एक लवंग ठेवायचं, त्याला घट्ट गाठ मारायची आणि त्याची छोटीशी पोटली तयार करायची. पुन्हा दुसरा लाल रंगाचं कापड घ्यायचं, पुन्हा त्याच्यामध्ये ते लवंग घ्यायचं, पांढऱ्या रुईचं ते फूल घ्यायचं, गाठ मारायची आणि त्याची पोटली तयार करायची. अशा पाच पोटल्या तुम्हाला तयार करायच्या आहेत. ह्या पाचही पोटल्या तुम्हाला तुमच्या देवघरामधील माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ठेवून द्यायच्या आहेत. पुन्हा एकदा इच्छा पूर्ण होण्यासाठी, घरातील नकारात्मकता संपूर्ण घरामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी माता लक्ष्मीला विनंती करायची आहे. त्याच्यानंतर यातील चार पोटल्या उचलायच्या. घराच्या आतमध्ये असणाऱ्या ज्या चार दिशा असतात, उत्तर, पूर्व, दक्षिण आणि उत्तर, सॉरी उत्तर, पूर्व, दक्षिण आणि पश्चिम, या चारही दिशांना ह्या चार पोटल्या ठेवून द्यायच्या. तुमच्या समजा उत्तर दिशेला फ्रीज असेल, पूर्व दिशेला कपाट असेल, दक्षिण दिशेला अजून काहीतरी असेल, तर तुम्ही तिथे ठेवल्या तरी चालेल. अटकवायच्या म्हणजे वरतीच अटकवल्या पाहिजेत असं काही नाही. त्या दिशेला जर कुठली एखादी जागा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ह्या वस्तू ठेवल्या तरी चालेल. फक्त चार दिशांना या चारही पोटल्या ठेवायच्या आहेत.
जी पाचवी पोटली आहे ही तुम्हाला तुमच्या घरातील तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लटकवली तरीही चालेल किंवा तिजोरीमध्ये किंवा तुम्ही देवघरात ठेवली तरीही चालेल. संपूर्ण एक महिनाभर पुढची पौर्णिमा येईपर्यंत ह्या पोटल्या ज्या आहेत म्हणजे पांढऱ्या रुईच्या फुलाची आणि लवंगाची ही आपल्या घरामध्ये चहूबाजूने आणि एक आपल्या तिजोरीत किंवा मुख्य प्रवेशद्वाराला ठेवायची आहे. याने चहूबाजूने धनाचे मार्ग मोकळे होतील. बघा, पांढरी रुई ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो, पौर्णिमा आणि अमावस्या तिथीला यामध्ये असणारी जी दैवी शक्ती आहे तिचा प्रभाव खूप जास्त असतो. यामध्ये असणारी जी दैवी शक्ती आहे ती जागृत अवस्थेत असते. माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांचा साक्षात रूपी वास असणारं हे पांढऱ्या रुईचं झाड, याची जेव्हा पाच फुलं तुम्ही आज घरात आणाल तेव्हा साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांचं आगमन तुमच्या घरात होईल. जेव्हा तुम्ही ही फुलं आणि त्याच्यासोबत जेव्हा तुम्ही लवंग ठेवाल, हे अभिमंत्रित कराल, तेव्हा तुमच्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू हे जे आहेत ते प्रसन्न राहतील, तुमच्या घराकडे आकर्षित होतील. जेव्हा घरातल्या चहू बाजूने ह्या चार पोटल्या तुम्ही ठेवाल तेव्हा चहू बाजूने तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ येत राहील, माता लक्ष्मी खेचली जाईल, धनाचे प्रश्न प्रॉब्लेम हे सुटले जातील आणि तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होत जातील. संपूर्ण महिनाभर तुम्हाला याचा असंख्य पटीने लाभ होईल, अनुभव येईल, अडलेली कामं मार्गी लागतील, प्रत्येक गोष्टीत यश मिळेल, प्रगती होईल, भरभराट होईल, सुख येईल, नकारात्मकता, दारिद्र्य, रोग, बाधा हे कुठेतरी समाप्त होईल आणि तुमचं घर बांधमुक्त होईल. फक्त एक महिना करून बघा, एका महिन्याच्या आत तुमची परिस्थिती नाही बदलली तर तुम्ही मला नक्कीच सांगा. अत्यंत लाभ देणारा, तुमच्या घराची भरभराट करणारा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.